आत्या किती गरम होत आहे ग, तुम्ही AC नाही लावला?
हा बाप्पा, AC लावा ना.
बघ काय म्हणतात,
लावा की मग.
AC लावा म्हणजे?
मग AC लावायला थंडी हवा लागते, गरम होते पोरांना म्हणून बोलतायत. आता माझी भावाची पोर पण आली.
मग ती इथं आली म्हणून AC लावायचा काय?
मग ती बोलतेय ना, त्यांच्या घरी असेल म्हणून ती बोलली असेल. आहे ना बबल्या?
मग AC लावायचं काय खायचं काम आहे?
हा, घ्यायचं मुलांसाठी घ्यायचं AC.
काय घ्यायचं?
आणि माझ्या
मुलांसाठी AC घ्यायचा. आता शाळा चालू होईल, परत पाऊस येणार पुढच्या महिन्यात आणि AC लावायचा आता.
काय नाही होत शाळा बिळा. हा, काय बंद ठेवायचा.
अरे बाबा, ते AC किती मागे आहे.
कितीला आहे?
मग
किती मागे? 30,000चाच आहे.
हा, मग 30,000चा AC झाला.
मग हप्त्यावर घ्यायचा, एवढा काय कॅश.
हप्त्यावर घ्यायचा. अजून काय काय हप्त्यावर घ्यायचं? TV हप्त्यावरती, वॉशिंग मशीन हप्त्यावरती, सगळं हप्त्यावरती तर घेतलंय.
सगळ्याचे लोन झालेत क्लिअर फक्त काय नाही चालू.
चालू आहे अजून. आणि त्याचं लाईट बिल किती येतं माहिती आहे का ना ACचं?
मग भरा की, काय झालं भरलं तर?
माझ्या सगळ्या सगळ्या मित्रांकडे AC आहे.
हम्म.
मग यंत्रणा काही AC आहे तर त्यांचे बाप चांगल्या कामाला असतील.
मग आपण पण बघायचं चांगलं काम.
मग आता मी डबेवाला आहे.
डबेवाले.
हा, रोज कमवत गव्हर्नमेंट जॉब बघायला का एवढं शिकलेलो आहे काय?
मग तुम्ही पण बघायचं गव्हर्नमेंट जॉब.
हा, 10वी पास आहे मी.
कशाला उगाच हे करायचं मग?
मला कोण गव्हर्नमेंट जॉब, मी काय काय कोर्स बिर्स केलाय का?
करायचा, शिकायचं, बोलायचं.
आणि शिकायचं मग शिकायला तेव्हा आम्हाला शिकायला काय,
मग ते आम्हाला नका सांगू. तो मुलगा जो बोलतोय ना ते कर.
आमची गरिबी होती तेव्हा.
हा,
जर शिकायला पैसे असते तर आम्ही शिकलो असतो, चांगला जॉब बीब केला असता. पण आमच्याकडं गरिबी होती, बाबा का पैसे नव्हते, गरिबी दिवस होते आमचे,
करायचं. पहिलेचे दिवस सगळे गरिबीच असते.
गरिबीचे होते तेव्हा शिकायला पैसे कुठे होते आमच्याकडं?
मग आमच्याकडे लय डबल होते.
मग तुम्ही तरी कुठे शिकले मग? हा, तू का नाही शिकली मग?
आम्ही आम्ही कुठं म्हणलो आम्ही शिकलोय, पण आम्ही कामधंदा केलाय.
आणि मग कामधंदा केलाय ना, मग तेच मीच करतो म्हणतोय ना.
मग तो पोरगा बोलतोय ते फक्त बोला.
मग आता त्यांचे मित्र आहेत ते कोणी म्युन्सिपाल्टीत असेल, कोणी सरकारी ह्याच्यात असेल ते. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे त्यांची स्वतःची घरं आहेत बाळा. आपलं स्वतःचं घर आहे काय? आपण भाड्याने राहतोय. भाड्याच्या घरात कुठे AC लावायचा? हा, एग्रीमेंट संपलं का रूम खाली करा, दुसरी रूम घ्या. ते ACला किती खटपट करायला लागते माहिती आहे? त्याचा स्विच आला, परत त्याचं ते होल करून त्याला फिटिंग करायला लागती. प्रत्येकाच्या इथे ते आपलं घर असलं तर आपण एकदम फिटिंग केली का ते ठीक राहतं. आणि आपली जेवढे आपले आतरून असेल तेवढंच पाय पसरायचं. आपण कशाला मोठेपणा करायचा? AC लावून आपण काय मोठं म्हणजे दाखवायचं का आपण मोठे पैसेवाले आहेत ते? त्याचं लाईट बिल किती येणार? 2 ते 2.5 हजाराच्या वरती लाईट बिलाचा फरक पडेल माहिती आहे का? आता परत तुझी शाळा चालू होणार आहे, शाळेचा खर्च, तुला कपडे घ्यायला लागतील, पुस्तकं घ्यायला लागतील, वह्या घ्याव्या लागतील. पाऊस येणार, छत्र्या घ्यायच्या, रेनकोट घ्यायचं.
नाही, ती काही सांगत राहील, मला माहिती आहे. तू नाही बोलत, ती स्वतःच बोलली असेल त्या की पप्पाला असं असं बोलत होतं.
नाही, आम्ही दोघांचाच प्लॅन होता ACचा.
तुमचा ACचा प्लॅन होता.
हा.
अरे आपण गरीब आहे, आपण काय करणार AC घेऊन? हा, पंखे दो, आपलं पंख्याची हवा खायची तेवढीच आपलं हे.
त्याची थोडी थोडी हवा येते.
मग थोडी थोडी लागते. मग आपण, तू उद्या मोठा कामाला लागला ना चांगला, तुला फक्त आम्ही शिक्षण चांगलं देऊ, सगळं व्यवस्थित करू, त्याच्यासाठीच आम्ही करतोय मेहनत. की आम्ही जे दिवस काढले ते तुझ्यावर नाही गेले. जर आम्हाला तरी, आम्ही लहानपणी आम्हाला जर पैसे भेटले असते, शिक्षणाला खर्च भेटला असता, तर आम्ही चांगलं पुढं जॉब म्हणजे एखादा कोर्स केला असता किंवा काहीतरी चांगले मार्क बी पडले असते, कोर्स केले असते, क्लासेस लावले असते, तर आम्हाला पण कुठेतरी आज जॉब लागला असता. तसं तुला नको व्हायला, नाही तर आज आपण भाड्याच्या घरात करायला असतो. आहे आपलं स्वतःचं घर, थोडे दिवस इथे राहायचं, थोडे दिवस तिथे राहायचं, हे सामान उचलं तिथे नाही, ते सामान उचलं तिथे नाही. आहे का याच्यातलं आपलं काही? मग रूम मला बोलला, मला आता रूम खाली करायची, झालं, दुसरीकडे रूम शोधा आणि तिकडे राहायला जाऊ. AC लावून काय करतो आपण? आपल्या पंख्याची हवा भेटते तेवढं बस झालं. मित्र आहे तर ते मित्र काही म्हणतील, आमच्या घरात AC, आमच्या घरात AC, ते असे बोलतात. आता आपण गरीब असले आपल्याला ऐकावंच लागतं. मी आहे डबेवाला, मुंबईचा डबेवाला. मी तर दिवसभर सायकलवरती किती 50-60 किलोमीटर हिंडत असतोय. एवढ्या उन्हा तानामध्ये सायकल घेऊन ते वजन घेऊन पळायचं असते नुसतं कुत्र्यासारखं. मग मग काय बनायचं, घरात येऊन AC मध्ये बसायचं. आणि थोडं कुठे ऑफिसमध्ये गेलं ना, ACची हवा लागली असं बरं वाटतं, तिथंच असं वाटतं उभं राहावं, इतकं बरं वाटतं माहिती का. मग मस्त वाटतं की आपल्या घरात पण AC असतं. पण हे लागत ना बाळा, आपली परिस्थिती नाही तेवढी. तू उद्या जर चांगला कामाला लागला, शिक्षण केलं, चांगलं झालं, तर तुला चांगला जॉब लागला ना, मग तू AC काय, मग तू स्वतःचं घर घेशील आणि स्वतःच्या घरामध्ये मग तुला काय करायचं ते करू शकशील. सांगितलंय समजून का तुला पण तेच पाहिजे होतं? हा
तिला बी ते जायचं.
नाही का? देते का मग तू पैसे देते का?
मी काय कामाला नाही जात,
मग काय करते?
घरातच बस.
मग घर तर सांभाळते ना.
मग लावा मग AC.
लावा मग AC. म्हणजे तुझाच प्लॅन असेल हा. हा, उगाच त्यांना काही सांगून देते.
हा हा, कळालं. कारण की जेव्हा शाळा चालू होईल, जेव्हा आम्ही जाईल, हे घरी राहील आणि हे मस्त एक ACचा हा पाहिजे.
<laughs> बघ, हे हुशार आहे, बरोबर ओळखलं त्याने तुझं. हा? आम्ही शाळेत गेल्यावरती मग ही व्यक्ती घरात असणार, मग हिला बरोबर आहे की नाही? असाच प्लॅन आहे का? हा,
बघा ते कामाला AC कधी येणार.
अरे त्याच्या शाळेचा खर्च चाललाय कुठच्या पण आहे, ते अजून हेच लोन चालले. हम्म.
कुठून घ्यायचं, कुठून कुठून लोन घ्यायचं? आपण काय आपलं आहे त्या पगारात आपलं पोट भरते तेवढं बस झालं. जास्त काय उठा टमी करीत बसायच्या.
नका घेऊ.
नक्की ना? हा, त्याच्यापेक्षा मग आता त्याला काय खर्च असेल तो करू आपण. एवढं 30 आणि 40 हजार घेऊन आपलं काय एवढी आपली काय म्हणतात त्याला एक म्हणायला अवकात नाही आपली, असं समजायचं. हाय आपण ते परिस्थिती राहायला शिकायचं आहे की नाही? बरोबर ना? काय बाळा पटलं ना? नक्की? मग तू शिक, मोठा हो, मग तुला काय पाहिजे ते कर. फक्त तुला आम्ही सपोर्ट करू. आम्ही दोघं मेहनत करतोय ना, तर तुला काही कमी पडू नाही देणार. शिक्षणासाठी जे काय लागेल ते करू. आलं लक्षात? जेवढा आराम भेटेल तेवढं फायदा नसतोय, तोटाच असतोय. जेवढं मेहनत करशील तेवढं पुढे जाशील. आणि जे काय करतोय ते तुझ्यासाठीच करतोय. ती किती हुशार आहे बघ, ती करते काय? तू बोलते का तुझ्या आई पप्पांना कधी असं? मग तिला माहिती आहे ते घेणारच नाहीयेत. ते असले तरी नाही घेणार, त्याने अजून आळशीपणा येईल, आहे की नाही त्याची? मग तुला काही तू मागितलं तुला घेतात का? नाही घेतील,
लवकर घेतात, पण लवकर तर कधी घेतच नाही.
नाही घेत ना. याला विचार, याला काय काय घेतो, जे मागेल ते लगेच याला मी घेऊन देतो. खायचं कमी नाही, काय कोणची वस्तू मागली ते कमी नाही, टेन्शन नाही घेत की बाबा त्याला कधी कुठे गेला तर माझ्या मित्रा हे, माझ्या मित्र ते, मग असं कधी त्याला एक अपमान नको व्हायला, त्याला एक आतल्यामध्ये त्याला एक फिलिंग नको यायला की बा माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे नाही. मी काही करून त्याला देतोच, मी देतो की नाही? कधी काय बोललो का हे नाही आण, तू मला विचारलं मी देतो की नाही? सगळं आणून देतो ना. मग म्हणून शांत राहायचं, काही विचार करायचा नाही. ती समजली, तिला माहिती आहे, तिचं काय नको टेन्शन घेऊ, तिला माहिती आहे. मग पुढचं आता किती खर्च आला आपल्याला, तो आपल्या सगळं लक्ष दे बस, तेवढं बोले झालं. हुशार व्हायचं की मी हुशार होणार चांगले. मग आता ह्या वर्षी जेवढे मार्क पडले त्याच्यापेक्षा अजून जास्त मार्क पडणार. होशील ना? पडतील ना? हां.
गाईस, आमच्या व्हिडिओला आवडला असेल
आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
करा.